नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Naval Dockyard Visakhapatnam या ठिकाणी जाहिराती निघाली आहे, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. काही महत्त्वाच्या जागा निघालेल्या असून सदर फॉर्म हा ॲप्रेंटिसचा आहे की कुठल्या प्रकारे आहे ते आपण डिटेल या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी पाहता की हे दिलेले आहे P D F Naval Dockyard विशाखापट्टणमची. हे पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे आणि टेलिग्रामची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तिथून जाऊन तुम्ही क्लिक केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होतील. सो तुम्ही या ठिकाणी पाहताय की पदाचे नाव आहे ॲप्रेंटिस. त्याचप्रमाणे ॲप्रेंटिससाठी ह्या जागा निघालेल्या असून याच्या एकूण जागा आहेत दोनशे पंच्याहत्तर. जर का तुमचा I T I वगैरे झाला असेल आणि ॲप्रेंटिसशिप तुम्हाला करायची असेल, तुम्ही या ठिकाणी करू शकता. ॲप्रेंटिसशिप पदासाठी दोनशे पंच्याहत्तर जागेसाठी या ठिकाणी जागा निघाल्यात. आता या ठिकाणी कुठल्या कुठल्या I टीसाठी जागा निघाल्यात ते या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी बरेच आहेत, आपण पी डी एफ तुम्हाला मी दिलेले आहे, पी डी एफमध्ये तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी डिझेल मेकॅनिकच्या पंचवीस जागा आहेत, त्यानंतर मशिनिस्टच्या दहा जागा, मेकॅनिकच्या ए सी मेकॅनिक वगैरे ते दहा जागा, त्यानंतर फाउंड्री मॅनच्या पाच, फिटरच्या चाळीस, पाईप फिटरच्या पंचवीस, त्यानंतर एम एम टी एम पाच, इलेक्ट्रिशियन पंचवीस, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिकच्या दहा, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिकच्या पंचवीस, वेल्डरच्या तेरा, शीट मेटलच्या वर्कर, त्यानंतर शिपराईटच्या बावीस, पेंटरच्या तेरा, मेकॅनिकल इलेक्ट्रॉनिक्स दहा, कोपाच्या दहा, अशा एकूण दोनशे पंच्याहत्तरसाठी यांनी जागा काढल्यात ॲप्रेंटिसशिप पदासाठी विशाखापट्टणम या ठिकाणी. त्यानंतर याला क्वालिफिकेशन मा मागितलेलं आहे, पन्नास टक्के गुणासह दहावी उत्तीर्ण अस असणे आवश्यक आहे. सोबतच तुम्हाला पासष्ट टक्के गुणासह संबंधित ट्रेडमध्ये I T I. त्यानंतर याला विशाखापट्टणम या ठिकाणी तुम्हाला नोकरी करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी सदर तुम्हाला कुठल्याही प्रकारे फॉर्मची फी नाही आहे, फॉर्म एकदम फ्रीमध्ये आहे, तुम्हाला चलान वगैरे डी डी वगैरे नाही आहे. ऑल कास्टमध्ये या ठिकाणी फ्री आहे, चलान आणि डी डी फाडायचे काम नाही. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सदर फॉर्म हा ऑफलाईन असून ऑफलाईन फॉर्म तुम्हाला या पत्त्यावर पाठवायचा आहे. याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून घेऊ शकता तुम्हाला, किंवा तुम्हाला पी डी एफमध्ये सुद्धा या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी ऑनलाईन कर अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम या ॲप्रेंटिसशिप साईटवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जर का तुम्हाला ॲप्रेंटिसशिप साईटवर फॉर्म कसा भरायचा आहे माहीत करून घ्यायचा असेल तर त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
या साईडवर तुम्हाला फॉर्म भरल्यावर सदर फॉर्म त्या फॉर्मची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि तो प्रिंट हे त्यासोबत डॉक्युमेंट्स लावून स दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला सेंड करायचे आहे. हे ॲप्रेंटिसशिपचं पोर्टल आहे, याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक करून डायरेक्ट तुम्ही या साईडवर येऊ शकता. तुम्हाला पहिले सर्वप्रथम या साईडवर आल्यावर तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असते. त्यानंतर रजिस्ट्रेशन केल्यावर तुम्हाला विशाखापट्टणम या यार्डला अप्लाय करून त्याची प्रिंट काढून त्याला डॉक्युमेंट्स लावून दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला फॉर्म सबमिट करायचा आहे किंवा पाठवायचा आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही यार्ड सांगितलेली असून जर का यार्डमध्ये काही प्रॉब्लेम असेल तसे कॉन कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये देण्यात येणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.